नमस्कार, मी अमित मुंडीक आणि आपल्यासोबत आहेत अशोका जगताप, शहर अध्यक्ष RPI पार्टीचे. अ, नमस्कार दादा.
जय भीम.
अ, दादा, मला सांगा, बार्टी संस्थेने आयोजित केलेल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य कला संमेलन दोन हजार चोवीस ला या कार्यक्रमाला मुख्यमंत्री व दोन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निमंत्रण देऊनही ते उपस्थित नव्हते, याबद्दल काय सांगाल?
सर्वांना सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे बार्टीच्या वतीने, वास्तविक पाहता हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी पुणे शहरातील सर्व तज्ज्ञ मंडळी, साहित्यिक, विचारवंत व नेते मंडळी यांनी बार्टी येथे एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला सामाजिक विभागाचे आयुक्त बकुरिया साहेब उपस्थित होते आणि राज्यातील विविध विभागातील नेते मंडळी उपस्थित होती. त्यावेळेला यांना एक खास सूचना देण्यात आली होती की हा जो कार्यक्रम आपण आयोजित करतोय या कार्यक्रमाला जास्तीत जास्त वक्ते कसे उपस्थित राहतील, या कार्यक्रमाची प्रसिद्धी जास्तीत जास्त कशी होईल यावर भर दिला पाहिजे. परंतु आज हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा चांगला उपक्रम आहे, परंतु बार्टी सारख्या अकार्यक्षम असलेल्या या संस्थेने आज समाजाची आणि अण्णाभाऊचा हा अपमान केलेला आहे. आज तिथं जर पाहिलं तर एक पन्नास पेक्षा जास्त प्रेक्षक तिथं नाही आहेत. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना आम्ही मान सन्मान देतो, या राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आमचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यापैकी कुणीही या कार्यक्रमाला आलेलं नाही. ही अत्यंत गंभीर आणि निंदनीय बाब आहे. आम्ही या सर्वांचा जाहीर धिक्कार करतो. बार्टीला आम्ही सांगू इच्छितो की तुम्हाला कुठल्याही प्रकारे ऐन पेन प्रकारे तुम्हाला हे बजेट खर्च करायचं असतं तर तुम्ही कुठल्याही महापुरुषाच्या नावावर असे पुअर शो करू नका. असे छोटे कार्यक्रम घेऊन त्यांना तुम्ही लोकांपर्यंत पोहोच जाण्यापर्यंत अडवणं अडवण्याचं काम करू नका. त्यांच्या विचारामध्ये तुम्ही बाधा घालू नका. या सर्व जो कार्यक्रम अयशस्वी झालेला आहे या कार्यक्रमाच्या पाठीमागं इथले जे डीजे आहेत बा वारे साहेब आणि त्यांचे ज्या निबंधक आहेत अस्वार मॅडम, हे दोघं जबाबदार आहेत. या लोकांनी आपल्या या घटनेचा, आपल्या या घडलेल्या प्रकाराचा त्यांनी स्वतः स्वीकार करावा, त्यांनी जबाबदारी घ्यावी व आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि बार्टी सोडून निघून जावं. आम्ही यांना वारंवार सांगू इच्छितो, वारे साहेबांना आम्ही सांगितलं की पुण्यामध्ये तुम्हाला कुठली अडचण येणार नाही, सर्व संघटना, पक्ष, कार्यकर्ते आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. परंतु वारे आल्यानंतर त्यांनी एकही विधायक काम केलेलं नाही. या या विरोधात त्यांनी आता मध्यंतरी जी I B P एसच्या परीक्षा झाल्या, M P S C, U P S सीच्या ज्या परीक्षा झाल्या पूर्व परीक्षा, त्याला सुद्धा प्रचंड घोळ केलेला यांनी. जे लोक पहिल्यांदा परीक्षेला बसले, ज्यांनी लाभ घेतला त्यांना दुसऱ्या यादीत सुद्धा समावेश करण्यात आलं. जे लोक स्टाफमध्ये आहेत त्यांना सुद्धा या यादीमध्ये समावेश करण्यात आलं. फक्त आणि फक्त एक मोठा झोल या वारेंनी आणि अस्वार मॅडमनी केलेला आहे. त्यामुळे या दोघांचं कामगिरी या पुणे शहराला बार्टीसाठी आणि सामाजिक न्याय विभागाला कलंक लावणारी आहे. या दोघांची हकालपट्टी करण्यात यावी.
तसेच या राज्याचे आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्याला आम्ही आवाहन करतो समाजाच्या वतीने की आपल्या हातामध्ये या मुख्यमंत्रीपदाचे सूत्र आले, पालकमंत्र्याचे सूत्र आले, आम्हाला आनंद वाटला की कार्यक्षम अधिकारी, कार्यक्षम नेता आम्हाला लाभलेला आहे. परंतु दादा, तुम्ही आमचा अपमान केलेला आहे. तुम्हाला बार्टीनी वारंवार आमंत्रित केलेलं असताना तुम्ही आलेले नाहीयेत. तुम्ही वारेंच्या अस्वार मॅडमच्या आमंत्रणाला तुम्ही प्रतिसाद दिलेला नाही, त्यामुळे तुमचाही आम्ही जाहीर निषेध करतो. आणि तुमचा पाच तारखेचा जो कार्यक्रम आहे, तुम्ही पुण्यात येणार आहेत असं आम्हाला कळलेलं आहे, तिथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे व आमचे जे मित्र संघटना आहेत याच्या वतीने पालकमंत्री अजितदादा पवार आपला जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही तुम्हाला काळे झेंडे दाखवणार आहोत, याची नोंद घ्यावी. मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे, आम्ही लोकांना सांगतो सर्व सामान्यांचा हा मुख्यमंत्री आहे, हा रिक्षा ड्रायव्हर असलेला एक मुख्यमंत्री झालेला आहे, आम्हाला अभिमानाची बाब होती. पण मुख्यमंत्री साहेब तुम्हाला महापुरुषांकडे वेळ देण्यासाठी नाहीये याचा आम्हाला खेद वाटतो. आज सावित्रीमाईंची जयंती आहे. या राज्य सरकारने आणि केंद्र सरकारकडे सावित्रीमाईंना भारतरत्न द्यावा मरणोत्तर म्हणून वीस वर्ष झालेले प्रस्ताव दाखल आहे, परंतु राज्याला काही देणं घेणं नाहीये. इथं भांडवलदार, इथले उद्योजक, इथले बिल्डर या लोकांना धरून त्यांना खुश करण्यामध्ये हे राजकारणी लोक दंग आहेत. या सर्व राजकीय लोकांचा आम्ही भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि अजितदादा पवार गट या सर्व नेत्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल सर. तर हे होते आपल्यासोबत अशोका जगताप.